नमस्कार मित्रांनो, RTEची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल देखील ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट भेटत राहतील. तर मित्रांनो, मी या अगोदरचा एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता, ज्यामध्ये मी सांगितलं होतं की RTEची तिसरी यादी लवकरच प्रसिद्ध केली जाईल, परंतु आता ती यादी उशिरा प्रसिद्ध होणार आहे. यामागचं कारण काय आहे, तर तुम्ही इथे बघू शकताय, RTEच्या ऑफिशियल साईटवरती आल्यानंतर ॲडमिशन शेड्यूल या ठिकाणी तुम्हाला वेळापत्रक देण्यात आलेले आहे. वेळापत्रकामध्ये थोडं चेंज झालेलं आहे, कारण की जी पहिली वेटिंग लिस्टची फेरी लागलेली आहे, ज्याला आपण रेग्युलर सिलेक्शनच्या नंतरची ही दुसरी फेरी देखील आपण म्हणतो, तर यामध्ये तुम्हाला 29 तारखेपर्यंत जी मुदत दिलेली होती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायसाठीची, ती आता वाढवून देण्यात आलेली आहे. म्हणजेच वेटिंग लिस्टमधील जी दुसरी यादी लागलेली आहे, यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना पुन्हा एकदा मुदतवाढ येथे देण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला 3 तारखेपर्यंत, 3/9/2024पर्यंत तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करण्यासाठीचे आणि ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया पूर्ण करण्यासाठीची ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तुम्ही साईटवरती इथे पाहू शकताय, 3/9/2024पर्यंत तुमचे कागदपत्र पडताळणी समितीकडे जाऊन पडताळणी करून तुमचा प्रवेश जो आहे तो निश्चित करू शकताय. तर धन्यवाद. महत्त्वपूर्ण अशी अपडेट इतरांपर्यंत देखील शेअर करा. जेव्हा तिसरी लिस्ट अपडेट येईल आपल्याकडे, तिसरी लिस्ट केव्हा लागेल याबाबतचे अपडेट आल्यानंतर ती देखील आपल्या चॅनलवरती अपडेट दिली जाईल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल देखील ऑन करून ठेवा. धन्यवाद.